काय म्हणे हो तुझी आई? हा तर त्या मायचा फोन आला होता ना, सकाळून सकाळून त्या माय संग बोलून राहिली होती तू साक्षी, तर काय म्हणे तुझी माई? आत्या आई येतो म्हणते उद्या, उद्या येतो म्हणते आई, ते संक्रांतीकडे येतो म्हणते आई, मोठी आई, तिळवा तिळवा करायला लागते ना माया, तर आई येतो म्हणते उद्या सर्व सामान घेऊन. आज आई बाबा सोबत चालली, ते सामान गिमान काही राहायला आणायचं सामान जुमान, तर ते घेऊन येईन आणि मग उद्या येतो म्हणते आई. आता सांगून देतो म्हणे तिळवा करायसाठी येतो म्हणे. ओ my हो बापा, तू इथं पहिली ती संक्रांत आहे बापा, ते तिळवा करायला लागते नाही माय बाई. का हो साक्षी, ते डेकोरेशन डेकोरेशन येते ना तुले? ते मला काही येत नाही बाई त्यातलं. ते आता विद्याबाईच्या घरी तीन तीन सुनाईचं पाहिलं बाई म्या, त्याच्या सा माया आलत्या ना, तिन्ही सुनाईच्या माया आल्या होत्या तिळवा घेऊन, तेव्हा पाहिलं बाई मस्त डेकोरेशन केलं होतं. तसं येते का तुले? नाही ते थांब, ते विद्याबाईची सून की नाही म्हणतात भल्ली हुशार आहे बिचारी ते प्रियंका. हो हर कामात हुशार आहे साक्षी ते, तिला कायच्यात बी घाल ना, हुशारच आहे. बोलायतही हुशार, चालायतही हुशार, कामातही हुशार, साऱ्या गोष्टीत हुशारच हुशार आहे ती. ते एक काम करू, मी तिले बोलावतो सोबतीले, दोघी मिळून करा मग. हे पाय पहिलेच आज रात्रीच की नाही सजून ठेव खोली, ज्या खोलीत करायचं आपल्याला ते खोली सजून ठेव. तिला हळदी कुंकू सांगतो आणि हे डेकोरेशनही सांगतो. हा हो काय आत्या हुशार आहे ना. आत्या तिथे फक्त एवढं विचारता की तिच्या घरी ते असं पोस्टर आहे का मला तिळवायचं, ते तिळवा लिहिलं असते की नाही, तर आपल्या घरी नाही आहे आता, विकत आणायचं म्हटलं तर भेटते म्हणा विकतही, पण मग ते काय पडूनच राहते की नाही. तर त्या तीन तीन सुना आहे म्हणतात त्याच्या घरी असेल ते पोस्टर, तसं ते त्याच्या घरी काय काम आहे आता. पहिलंच समजा संक्रांतीला राहते ते डेकोरेशनचं, आता काय काम आहे, दिन ते नाही दिन की नाही दिन. हो व अशी तिच्यापाशी तर दिन ते, तशी चांगली आहे ते स्वभावानं. हो बरं बरं, तिळवा असं म्हणू लागतं का तिळवा? बरं बरं मी म्हणतो तिच्यापाशी हाय काय पाहतो, असलं तर घेऊनच येतो आणि तिला सांगून बी येतो. हो आत्या हो हो. साक्षी आपल्याला बी आणा लागेल ना हो साड्या तुझ्या आईसाठी, हं तुझ्या आईसाठी साड्या आणा लागेल, तर आई मोठी येऊन राहिली ती नाही. बरं बरं झालं सांगितलं ती. हो ते आपल्याला कळत तर आपल्याला वेळ करावंच लागेल ना. हो आत्या हो घेऊन या मग रात्री जाऊन मामा संग घेऊन या तुम्ही. हो बरं ठीक आहे, येतो मग मी. हो आत्या या. आईले फोन करून सांगा लागेल की आई साड्या जरा चांगल्या आणजो, म्हणजे बाया येतील पायाले तर नाव नाही ठेवलं पाहिजे बाईनं, नावच तारीफच केली पाहिजे. हो सांगा लागेल, लय लय सासू माई सासू लय बाया लागेल. आईला सांगा लागेल की चांगल्या साड्या आणजो भारी भारी. हा बोल साक्षी बोल. हा आई आई मी बोलून राहिली साक्षी. हा ना बोल ना बोल ना. आई ते उद्या येऊन राहिली ना तू?
हो बाई, उद्या येऊन राहिली मी, उद्या येऊन राहिली मी. इकडं मार्केटात हो, ते साड्या घेऊन राहिली तुझ्या सासूसाठी. अन एकच साडी आणणार आहे की ना? ती सासू एकटीच आहे की नाही? हो आई, एकच आण साडी, पण चांगली भारी आणजो आणि भारी भारी सामान आणजो चांगलं. माझी सासू सगळ्या ग- गल्लीतल्या बायाला बोलावून राहिली. आमच्या गल्लीतल्या बाया भल्या नाव ठेवणाऱ्या आहेत आई. हं, सगळं सामान चांगलं आणजो, साडी भारी आणजो, सगळं सामान भारी भारी आणजो. मला सांगायचं काम आहेच नाही साक्षी, मी बरोबर आणतो माझ्या हिशोबानं. मी हलकी साडी आणणार आहे काय हो? मला सांगून राहिली मोठी. तसं नाही ना हो आई, सांगून देतो म्हटलं. हा, सांगून देतो म्हणजे कसं अजून तू बोलून गिलून जाशील तर. बरं ठीक आहे मग, आण मग, आण हं, उद्या. हो, मला फोटो पाठवतो साडीचा, फोटो पाठवतो साडी कोणती घेतली तर. आता फोटो गिटो मला काढता येत नाही बरं लवकर एवढ्या याच्यात एवढी कंपनी आहे माय. आता उद्या दिसतेच तुला कोणती साडी आणली तर. पाठव ना आई फोटो काढायला काय टाइम लागते काय? पाठव ना फोटो. आणि मला काळी साडी साडी आणजो, काळ्या कलरची साडी आणजो माझ्यासाठी, चांगली भारी आणजो मस्त. हो पाठवतो मी, थांब मला काढायला लावतो आणि पाठवतो. बरं ठीक आहे, ठेव मग. हां ठेव. प्रियंका, अय प्रियंका, प्रियंका, व व प्रियंका, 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 अं, कुठे गेली व प्रियंका? छाया कोणीच नाही आहे काय हो? अरे काकू या ना. अं, नाही व, येत नाही मी. मी सांगायला आली होती अं, हळदी कुंकाचं. उद्या माझ्या सुनीचं परी ती संक्रांत आहे ना व, तसं मी येईन येऊन राहिली म्हटलं उद्या माझ्या पाय आली तिळवा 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 आहे उद्या माझ्या सुनीचा, तर उद्या यायचं म्हटलं. हां ना बाई, लवकर लवकर येजो, म्हणजे आज संध्याकाळीच ये, ती जरा डेकोरेशन करू लाग बिचारे. तर त्या ती संक्रांतीला मी पाहिलं होतं, ती आई आली तरी किती मस्त डेकोरेशन केलं होतं ती. तर मग तिला जसं हातभार लावू लागतो म्हटलं, तिला करू लागजो. आणि हळदी कुंकाले ती सासू तू आणि छाया आली तर छाया बी. हं? छायाची वाटी भरायला चालत नाही, पण तिळगुळ खाऊन घेईन ना. आणि बस मग या मग तुम्ही उद्या. तू आज रात्री येजो हा डेकोरेशन करायला. अं, काकू तुम्हाला माहित नाही काय छाया ताई घरला आहेत ना, झाली ना त्याची डिलिव्हरी? डिलिव्हरी झाली छायाची? कधी बाबा, मला माहिती नाही हो. माय बाई, इतकं शेजारी आपण, आम्हाला अजून माहित नाही की डिलिव्हरी झाली. काय झालं व, पोरगा झाला का पोरगी झाली? आ, पोरगी झाली ना काकू छायाताई रे. ओ my बापा, बरे आहे हो तुम्ही. हा शेजारी पाजारीला सांगलं बी नाही, जिलेबी बी दिली नाही, माहिती नाही कोणाला, कान का कोणाला खबरही नाही. वा वा वा, हुशार. आ नाही काकू, ते आम्ही कोणाला सांगितली नाही आणि जिलेबी वाटली नाही, कारण की छायाताईची तब्येत चांगली नाही ना, तब्येत सिरसुत त्याची. आयशूत आहेत त्यात. आयशू दे नाही बाई, हो काय व, मामाला माहिती का हो? एवढी तब्येत खराब आहे तरी आम्हाला सांगलं बी नाही. हा एक फोनही नाही ना, कोणी सांगलं नाही, काही नाही. आम्ही आलो नसतो काय? नाही काकू, ते सांगायचं कसं की ते म्हणजे ते सुचलंच नाही कोणाला काय सांगायचं. मीच तर फक्त कालच गेली होती, तर मी पाय छायाला भेटली नाही, फक्त बाळाला भेटली. आज आयसीतून बाहेर काढते म्हणे छाया पहिले, तर आज मग डबल संध्याकाळी जाईन मी. हो काय हो, अरे बापरे. बरं बाई, मग राहू दे, मी मग जाईन संध्याकाळी. संध्याकाळी जाणं होतच नाही बिचारे माय, उद्याही होत नाही. बरं मग मी जाईन परवाच्या दिवशी तिथे पाहायला. हा तसं मी फोन करतो तिला सासूली. त्याच्या तिच्यापाशी फोन आहे का विद्यापाशी? नाही काकू, त्याच्याजवळ फोनही नाही आहे. नाही काय व, बरं जाऊ दे, सांगून देतो पण काकू आली होती म्हणून ना. बरं बरं ठीक आहे मग. काळजी घ्या छायाची, होईन हो लवकर चांगली होईन छाया पाहिजे. तिनं का कोणाचं वाईट केलं काय, तिचं वाईट होईन लवकर, तब्येत तब्येत चांगली होईन तिची पाहिजे. लेकराला चांगलं लागेन, लेकराला घेईन ते जवळ पाहिजे. आज आज आणतात का तिला बाहेर मग? चांगलं वाटलं म्हणून आणतात ना बाहेर तिले. हो काकू, आता आज आणतो म्हणजे बा डॉक्टर, आता काय माहीत समजीन मग. मी थोड्या वेळानं फोन लावतोच त्यांनी. बरं ते झालं ते येतो हळदी कुंकाला उद्या, नाही तर राहू देच. ते ते तिळवाचं काय पोस्टर आहे का ते घरी? तिळव्याचं आहे म्हणे बाई मैसून, ते म्हणा म्हणा तिळव्याचं पोस्टर आहे का तर? काकू तिळव्याचं पोस्टर काय ते आहे, पण ते खूप आतमध्ये आहे आता. बरं मी थोड्या वेळानं काढून देईन, मग कोणाजवळ पाठवून देईन. नाही व, राहू दे, कामात काम कुठं, राहू दे, मी विकत आणायला लावतो तिला, राहू दे. नाही का विकत कशाला आणता, ते काय आहे फक्त एका दिवसापुरतं काम राहते ते, मग पडूनच राहते. मी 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 शोधून मग कोणाजवळ तरी पाठवून देतो. बरं बरं ठीक आहे मग तसं कर मग, येतो मग मी, काळजी घ्या. हो हो काकू. चल बाई, आज छातीला बाहेर आणणार आहे म्हणे. थोड्या वेळानं फोन लावून पाहते मग मी काय आहे काही नाही. माझी मम्मी एवढी फोन करून राहिली, मम्मीला काळजी वाटून राहिली. मम्मीला म्हटलं ते घरी आणलं छायाला की मग तू आता इतक्या लांबून काय यायला परवडते काय बरं. चल बाबा, कामही राहिली. बाई ते आपल्या बाईला कुठं नेलं? हां काय झालं बाई, नर्स नेलं बाई तिकडे, लहान लेकराच्या वार्डात ठेवलं बाई. तिला म्हटलं का तब्येत खराब आहे का आमच्या बाळाची? तर नाही म्हणते आजीबाई, तिने असं लागते म्हणते, कोणतं इंजेक्शन द्यायला लागते. तर मी म्हटलं मी येतो बाई तिच्या सांगू. तिच्या मागं मग गेली तर मला तिनं काढून दिलं. जा म्हणते आजीबाई तुम्ही जागेवर जाऊन बसा, मी आणून देतो म्हणते बाळाले. माय बाई बदला कितला करीन काय बोले करायला? नाही नाही बाई, ते काय सरकारी दवाखाना आहे का बदला करायला? प्रायव्हेट हॉस्पिटल आहे नाही, इथं बदला गिदला नसते करत. नेलं असेल तिनं, ते इंजेक्शन देतात ना झाल्या झाल्या. आता लय अलग अलग निघालं बाई, आपल्या वेळेस नव्हतं असं काही, आता अलग अलग निघते. नाही नाही आणते ते, आणतो म्हणजे आणते. छायाले बाहेर आणते ना. हो बाई आणतो म्हणे बाई छायाले बाहेर, कधी आणते काय माहित बाबा.
हो मी विचारतो तिला आता. नाही तर तुम्ही असं करता का, जाता का तुम्ही घरी? आंघोळ गिंघोळ करून या. हं? परवाच्या दिवसापासून या इथं जाऊ दोघीच्या दोघी बी. जाऊन या घरी, आंघोळ करून या, जेवण करून या. नाही बाई, तुम्ही जसांचा मी तर काही जात नाही, काऊन की माया काही मन नाही लागत बापा तिला बाहेर आणल्याशिवाय. मग एक परी जाऊ आंघोळ करेल. तुमचं मन लागत नाही, माया लागते का बाई? नाही मी बी नाही जात बापा, जाऊ द्या मग दोघी राहू इथंच. थांबा मी नर्सरी विचारतो कधी आणते बाहेर म्हणून. हो बाई विचारा बरं विचारा. अ अ ताई, ए ताई, अ ताई इकडे या बरं. हं, बोला मावशी काय आहे? अरे मी तुमचं बाळ आणून देते ना, त्याला इंजेक्शन द्यायचं आहे म्हणून तिकडे नेलं. काय आहे, काय म्हणणं आहे? नाही तसं नाही, बाळाचं नाही म्हटलं, बाळाच्या आईचं विचारू राहिलो होतो आम्ही. म्हटलं बाळाच्या आईला आता बरं वाटत असेल तर मग आज तुम्ही म्हणा ना की आज आयसीतून बाहेर आणतात म्हणून, म्हणून म्हटलं कधी आणता काय आणता. अरे कधी आणता म्हणजे ते का माझ्या हातात आहे का? मॅडम तिचा राऊंड होईल, मॅडम चेक करतील तेव्हा समजणार की तिला खरंच बाहेर आणायचं का अजून आयसीमध्ये ठेवायचं. थांबा आता दहा हा साडेदहा वाजता मॅडमचा राऊंड आहे, मॅडम चेक करतील मग सांगतील काय आहे तर. तुम्ही घाई गडबड करू नका, समजलं ना? काहून तुम्ही तर म्हणत होते की उद्या सकाळ प- परवा सकाळी आम्ही बाहेर घेऊन येऊ, आता अशा म्हणता? अरे मावशी तुमची सगळी गोष्ट वेगळी आहे इकडे, मला काय माहीत काय आहे तुमचं तर. वा अरे वा, मला सांगितलं ना तुम्हाला मॅडमचा राऊंड आहे म्हणून, मॅडम सांगतील काय आहे काय नाही तर. बसा चुपचाप तिथेच. आम्हाला एक पेशंट आहे का? सतरा पेशंट आहे या दवाखान्यामध्ये. नका नका बघणार आहे आम्ही. डोकं खातात विनाकारण हे पेशंट, पण पेशंट डोकं खात नाही, पेशंट नाते डोकं खातात. पाहिलं बाई अशी उत्तर देते नर्स, लयच बेकार आहे लेकाची. हा ना, जरासा कसा भाव चांगला नाही, कशी आहे काय माहित. नाही तर बाकी दवाखान्यात पाहतो मी नर्स एवढ्या चांगल्या बोलतात, गोड मस्त. नर्सच भली बेकार आहे. डॉक्टरने नर्स उशीर केला खरं तर छायाले, म्हणून तब्येत खराब झाली तिची. पाय बाई पाय आता त्या पोरीले पाय आता, माय बाई छाया कशी झाली हो तू, त्याच्या तोंडाकडे पाय नाही वाटून राहिलं बाप्पा. पाय पाय तुला दाखवलं नव्हतं की नाही? हा पोरगी झाली तुले पोरगी, पाय पाय त्या लेकराकडे ये पाय एकदा. किती दिवसानंतर पाहताय मी माझ्या दितूला, माझ्या बाळाला किती दिवसानंतर पाहत आहे. किती अभाग्य आई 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 मी बाया झाल्या झाल्या आपल्या बाळाला पाहतात, मी किती दिवसानंतर पाहते.
अरे रडू नको छाया, रडू नको, ते डॉक्टर कल्ला करतील ना. काय आहे तुझं थोडंसं तब्येत खराब झाली होती म्हणून, मग रडू नको अजिबात. झाली ना चांगली तू आता?
रडू नको बाई, रडू नको. पोरगी पाय किती मस्त आहे. हा अं, रडू नको बाबा, देवाच्या कृपेने झाली ना तू चांगली. हा सगळ्याच्या आशीर्वादाची तुझ्या पाठीसोबत छाया, सगळ्या आपल्या बहिणी भावानं तुला लय आशीर्वाद दिले. छायाताई चांगली होते लवकर, छायाताई चांगली होते, छायाताईचं बाळ मस्त आहे मस्त आहे. रडतं का तू? रडू नको बरं बाई.
हो बाई छाया, रडू नको. जे व्हायचं असलं ते होतेच, रडू नको. आता चांगलं वाटते ना तुला? हं? आता कर लाड कधी करतो पोरीचा तर. हो ना आई, के- कोणासारखी दिसते? तुझ्यासारखी. तुझ्यासारखी दिसते ना बाई? हो, तुझ्यासारखी दिसते बाई. <laughs> माझ्यासारखी? हो, तशी दिसत झाल्या झाल्या छाया तशी दिसते बाई बी. <laughs> अं, छाया छाई, तुम्ही जा आता, विठू चालला, जा त्याच्यासोबत आंघोळ गिंगोळ करा, जेवण गिवण करा, मी थांबतो. तुम्ही आला की मी चालली जाईन. हो ना, दोघींना किती त्रास झाला माझ्याच्यानं, बापरे. तीन चार दिवस झाले, तुमच्या अंगालाही पाणी नाहीये. जाय आई, तू आंघोळ गिंगोळ कर, मग आई जातील. जाय प्रियंकाला सांगा, ती खूप वाट पाहत असेल ना. आली होती का प्रियंका दवाखान्यात? हो, आली होती. हो, आली होती. हो, बाळाला पाहिलं, घेतलं, डब्बा आणू राहिली. एकटीच आहे हो घरी ते, सगळे कामं करू राहिली घरचे. मानलं बाकी पंचायत काय ते देराणीले वेळाला सख्या सख्खी बहिणी नसतं केलं एवढं केलं, पण तिनं तुझ्यासाठी खरंच खरंच सख्या सख्खी बहिणी करत नाही ना एवढं एवढं तिनं केलं व मनापासून केलं तिनं. खरंच तिला कधी अंतर नको देऊ बाई छाया. हो आई, खूप चांगली आहे ती, मी नशीबवान आहे, माझ्या घरचे लोक खूपच चांगले आहेत पाय. हं, ते देराणी असून किती करून राहिली आणि तसं तिने पहिल्या महिन्यापासून माझी काळजीच घेतली बरं. हो बाई, खरंच आहे. बरं, आता आराम कर, बसू नको. हं? बाळाला खाली ठेवून झोपून राह आता, बसू नको जास्त. हो, आता आरामच आहे आई, आता आरामच आहे. हो, जाय तू आता. हो बाई, जा तुम्ही आता. प्रियंकाचे चार फोन येऊन गेले, ताईले आणलं काय, ताईले आणलं काय. म्हटलं आणलं की तुला फोन लावतो. पाय तिला फोन लावायचाही राहिला. ते विटू, लाव बरं तिले फोन रे, ते लय वाट पाहती रे.
हो, लावून देतो.